हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. सकाळचा सर्वांना रामराम. आणि आज आहे गणेश जयंती, तर गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी थोडं काम होतं बाहेर, म्हणून नाश्त्याचा सर्व नाश्ता वगैरे करून मुलींना किंडरगार्टनमध्ये सोडून मी निघाली माझ्या कामासाठी. म्हणून सर्व किचन आवरायचं बाकी होतं. बाहेरून आल्या आल्या आधी मी किचन क्लीन करायला घेतले, कारण की नंतर मग लगेच दुपारच्या स्वयंपाकाचा टाईम होते. तर सर्व कामं आधी करून घेते, कारण सकाळी मुलींना सोडून दिलं किंडरगार्टनमध्ये आणि मला पण थोडा उशीर झाला होता, म्हणून घाई गडबडमध्ये मी तशीच धावत गेली होती बाहेर. तर आधी सर्व आवरून घेते. सर्व थोडंसं सकाळचं ब्रेकफास्टचं काही बाकी होते ते काढून घेतलेलं आहे मी बाहेर. आणि जे काही मला बनवायचं होतं आज लंचसाठी ते पण मी आठवणीने सर्व गोष्टी बाहेर काढून घेतल्या. तुम्ही बघत असणार किचनच्या ओट्यावरती सर्व दूर पसाराच पसारा झालेला आहे, कारण मी काहीच आवरलं नव्हतं, तशीच निघून गेली होती, कारण मला पण थोडा उशीरच झाला होता. तर आधी स्वच्छ करून घेते सर्व. डिशवॉशर रात्री लावून ठेवलेलं होतं मी, तर आता थोडे भांडे पडलेले आहे, तर सकाळ रात्रीचे जे भांडे आहे ते सर्व काढून घेते. आणि आता सकाळी जी काही भांडी पडली होती ती सर्व स्वच्छ करून परत डिशवॉशरला लावून घेते. सकाळी सकाळी खूप लगबग चालू असते. अदितीला लवकर स्कूलला जायचं असते, ती पण टिफिन घेऊन जाते सकाळी. नाश्त्यासाठी टिफिन दोघी पण घेऊन जातात, तर त्यांचा जो नाश्त्याचा टिफिन असते तो आणि नंतर त्यांची आंघोळी वगैरे सर्व तयारी करू. अदिती तर तिचं तिचं करते, पण अन्वीला सर्व गोष्टी करून द्याव्या लागतात. आणि अदितीचे बाबा दुपारचा टिफिन घेऊन जातात लंचसाठी, ते घरून टिफिन घेऊन जातात रोज, कारण ऑफिसमध्ये त्यांना एवढं आवडत नाही ते ऑफिसचं जेवण. तर काही भांडे मी डिशवॉशरमध्ये लावून दिले आणि काही आहे ही जसे की ॲल्युमिनियमची भांडी आहे ती डिशवॉशरला लागत नाही. एक दोन वेळा मी डिशवॉशरला लावला तर तुम्ही बघू शकता तो कुकर ना पूर्ण असा काळाशार झालेला होता. लोखंड, ॲल्युमिनियम असं आपण डिशवॉशरला लावू शकत नाही, म्हणून काही भांडी ती हाताने स्वच्छ करावी लागतात. तर बाकीचे सर्व मी आता डिशवॉशरला लावून दिले आणि ही दोन तीन भांडी होती ती हाताने धुवून सर्व किचन आता माझं क्लीन झालेलं आहे. आज दुपारच्या लंचसाठी मी बनवणार आहे. आता दुपारचं जेवण मी निवांत बनवू शकते, नाहीतर काय असते ना, इकडे आपण स्वयंपाक करत असतो आणि सकाळची जी कामं पडलेली असते ते डोळ्यासमोर दिसतात, तर आणखी भीती वाटते की ही कामं सर्व इथं पडलेली आहे, सर्व मन एवढं चांगलं वाटत नाही स्वयंपाक करण्यासाठी. तर आज मी बनवणार आहे गाजरांच्या पानांची भाजी. तर इथं खूप छान फ्रेश गाजर मिळतात आणि मला यावेळेस ना पानं पण खूप छान फ्रेश मिळाली होती. इथं दोन टाईपचे गाजर मिळतात, एक असे पॅकवाले मिळतात म्हणजे पानांसकट मिळतात आणि दुसरे असतात ते फक्त गाजर तोडून पॅक केलेले असतात. तर त्यांची चव मला एवढी आवडत नाही, जे फक्त गाजर गाजर असतात त्यांची चव मला एवढी आवडत नाही. तुम्ही ही जे पानावाले फ्रेशवाले गाजर असतात ना, हे नक्की घेऊन बघा. या या गाजरांची चव काही वेगळीच आहे. आम्ही उटीला गेलेलो होतो फिरायला, तर तिथं ना असेच गाजरं घेऊन लोक तिथं रस्त्याच्या कडेला उभे होते, तर म्हटलं घेऊन बघावं. तर असेच पानासकट त्यांनी विकायला घेतलेले होते. तर आम्ही नुसते गाजर खाल्लेले होते, छोटे छोटे खूप छान चवदार लागतात, रसाळ असतात. तर आणि हे जे पानं आहे त्यांची भाजी पण खूप छान होते. इथं मी सर्व गाजर आता काढून घेत आहे आणि पानं घेत आहे. इथं पानांमध्ये खूप माती आहे, तर मी आधी सर्व गाजरं बाजूला कट करून घेते आणि नंतर व्यवस्थित आपली भाजी इथे निवडून घेते. तर इथं आपल्याला कोवळे कोवळे पानं घ्यायचे आहे भाजीचे, जसे आपण मेथीची भाजी, पालक वगैरे निवडतो तर आपण जे कोवळे कोवळ्या काड्या असतात ते पण घेतो, पण इथं कोवळे कोवळे पानं घ्यायचे. तर इथं तेल तापत ठेवलेलं आहे, तेलामध्ये जिरं, मोहरी, त्याच्यानंतर थोडासा लसूण, मिरची, कढीपत्ता हे सर्व टाकलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांद्याला छान रेड होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेले आहे थोडीशी हळद आणि किंचितसा मी इथं गरम मसाला वापरलेला आहे. तर आपला कांदा पण छान झालेला आहे. त्यानंतर मी पाच ते दहा मिनिट मुंगाची डाळ भिजत घातलेली होती, ती डाळ मी टाकलेली आहे आणि डाळ पण आपल्याला पाच मिनिट छान तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. इथं मी मुंगाची डाळ ना पॉलिशवाली घेतलेली आहे, जशी की ती साल काढलेली आहे डाळीची. जर तुम्ही मुंगाची डाळ विथ सालवाली, ते सालवाली मिळतं ती जर घेत असाल तर तुम्हाला थोडं एक्स्ट्रा म्हणजे तीस एक मिनिट तुम्हाला भिजत घालावा लागणार. जी विदाऊट पॉलिशवाली डाळ असते तिला भिजायला थोडा टाईम लागतो. इथं छान आपली डाळ मिक्स करून घ्यायची, पाच मिनिट फक्त परतून घ्यायची, जास्त म्हणजे जेणेकरून आपला जो मसाला आहे तो डाळीमध्ये छान मिक्स होईल.
तर इथं आपली डाळ मी छान परतून घेतलेली आहे. इथं मी थोडं पाणी टाकून घेत आहे आणि ही डाळ आपल्याला आधी शिजवून घ्यायची, सेवन्टी एटी पर्सेंट शिजवून घ्यायची आहे. गाजरांची जी पानं आहे ते मी छान स्वच्छ धुवून घेते. खूप सारी माती यामध्ये होती. मी इथं कोवळे कोवळे सर्व पानं तोडून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला जी भाजी शिजायला आहे ती इझी जाईल, म्हणजे लवकर शिजेल. तुम्ही जे जर काड्या जर कोवळ्या असतील तर ते आपण घेऊ शकता, पण शक्यतो सर्व पानं पानं निवडून घ्या व्यवस्थित. आणि जी कोवळे कोवळे पानं असतात ना, त्या भाजीची चव खूप छान लागते, म्हणून मी इथं सर्व पानं निवडून घेतलेले आहे. आता छान मी याला बारीक कापून घेते. इथं मी दोन वेळा धुवून घेत आहे पानं, कारण की खूप सारी माती होती यामध्ये. चक्क हाताला अशी माती लागत होती, म्हणून म्हटलं एकदा एक दोन वेळा धुवून घेतली का दाताखाली आपल्या भाजीमध्ये नाही तर माती लागायची, म्हणून स्वच्छ मी काळजीपूर्वक सर्व धुवून घेतलेली आहे. तोवर इथं आपली जी डाळ आहे ते छान शिजून झालेली आहे. आपल्याला पूर्ण डाळ शिजवायची नाही आहे, फक्त सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर या टाईमला आपण इथं आता भाजी टाकून घेऊया. छान भाजी ना बारीक चिरून घ्यायची आणि भाजी पण पाच मिनिट छान डाळीमध्ये परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग थोडं पाणी त्यामध्ये घालायचं. तर आता इथं गरम पाणी टाकायचं, कारण आपली जी डाळ आहे ती सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट शिजलेली आहे. जर या टाईमला जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर थोडी आपली डाळ जी शिजायला आहे ती त्रास देऊ शकते. तर इथं मी छान आपली जी भाजी आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. थोडं गरम पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून पाच ते दहा मिनिट, जास्तीत जास्त पाच मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे. आज मी भाकरी बनवणार आहे, तर माझं ज्वारीचं पीठ संपलेलं आहे, मला ऑर्डर करायचं आहे आणि बाजरीचं पीठ पण थोडंफारच बाकी आहे. त्यामध्ये दोन भाकरी होतील अदितीच्या बाबाची आणि माझ्या दोन भाकरी करते आणि मुलींसाठी स्कूलमधून आल्यानंतर त्यांना गरम गरम चपात्या करून देईल. तर इथं मी मस्त गरमागरम आमच्यासाठी बाजरीची भाकरी बनवत आहे.
साईडला भाकर होत आहे, भाकर बनवत आहे आणि साईड बाय साईड मी थोडं अधूनमधून चमचा देत आहे. तर इथं आपली भाजी लगभग सर्व शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता जे गाजरांची पानं होती त्याचा कलर पण चेंज झालेला आहे आणि आपली डाळ आहे ती पण शिजलेली आहे. तर मी फक्त थोडं त्यात पाणी होतं म्हणून थोडं एक मिनिट आणखी शिजू देणार आहे. तोवर आपली इकडे भाकरी पण तयार होते. तर इथं आपली मस्त गाजरांच्या पानांची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम पानांचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर डाळ थोडीशी हाताने दाबून बघायची, आपली डाळ शिजली म्हणजे समजून जायचं आपली भाजी छान शिजलेली आहे. तर इथं आता आम्ही दुपारचं जेवण करत आहे. सोबतीला मस्त फ्रेश गाजर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि आपली भाजी भाजी खरंच खूप उत्तम झाली होती. नक्की करून बघा, चवीला खूप छान झाली होती आणि पौष्टिक आहे. तर टिफिनसाठी किंवा दुप आपल्या दुपारच्या जेवणाच्या साईडला एक सुकी भाजी म्हणून तुम्ही बनवू शकता. आदितीच्या बाबाला पण खूप आवडली होती, खरंच भाजी खूप छान झाली होती. तर त्यांना सोबतीला मी द दही पण दिलेलं होतं, थोडं दही घातलेलं होतं. आणि नंतर मुली आल्या होत्या स्कूलमधून, तर त्यांना पण मग गरमागरम मस्त चपात्या करून दिल्या. दोघींना पण भाजी खूप आवडली होती. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भाजी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.